काँग्रेसशी निष्ठावान असलेल्या घराण्यांपैकी एक म्हणजे थोपटे घराणं. मागची जवळपास 50 वर्षे थोपटे कुटुंब काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले. मात्र माजी मंत्री अनंतराव थोपटे यांचे सुपुत्र व माजी आमदार sangram thopte यांनी आता काँग्रेसचा हात सोडण्याचा निर्णय घेतल्याचं समजतं. 2024 विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव, अडचणीत आलेला साखर कारखाना, सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आलेली कोंडी ही यामागची कारणं असल्याचं सांगण्यात येतं. तसा एक काळ थोपटेंनी गाजवला. अनंतराव थोपटे यांचं नाव अगदी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होतं, पण पवारांनी विधानसभेत धक्का दिल्यानं संधी हुकल्याचं मानलं जातं. अनेकांनी काँग्रेस सोडली, पवारांनीही वेगळा पक्ष काढला, पण थोपटे पितापुत्रांनी काँग्रेसचा झेंडा सोडला नाही. पण मग कट्टर काँग्रेसी असलेल्या थोपटे मंडळींनी हे पाऊल का उचललं, त्यांचा राजकीय इतिहास काय आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण पाहताय Bol bindas. पुणे जिल्ह्यातलं भोर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आगळा वेगळा तालुका. नीरा, गुंजवणीसारख्या नद्यांनी समृद्ध झालेला हा परिसर स्वराज्यातला महत्त्वाचा टापू म्हणून ओळखला जायचा. शिवरायांची स्वराज्याचे तोरण बांधलं ते याच भूमीत. तोरणा, राजगड सारखे किल्ले, रायरेश्वर, बनेश्वर मंदिर येथील इतिहासाची साक्ष देतात. अशा या खाच खळग्यांच्या वाटांवर थोपटे घराण्यानं आजवर निर्विवाद वर्चस्व गाजवलंय. भोर म्हणजे थोपटे आणि थोपटे म्हणजे भोर हे जणू समीकरणच निर्माण झालेलं. माजी मंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे यांनी या मातीत काँग्रेस खऱ्या अर्थानं वाढवली. 1972ला पहिल्यांदा ते इथून आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1980, 1985, 1990, 1995 आणि 2004 अशा तब्बल 6 निवडणुका त्यांनी जिंकल्या. 1999 साली मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी स्थापन केलेल्या शरद पवारांनी आपल्या या कट्टर विरोधकाला पाडण्यासाठी सापळा रचला. काशीनाथ खुटवड यांना रिंगणात उतरून पवार यांनी थोपटेंना आव्हान दिलं. राज्यभर गाजलेल्या निवडणुकीत खुटवड यांनी अनंतराव थोपटेंचा पराभव केला. त्यामुळे त्यांची मुख्यमंत्रीपदाची संधी हुकली. आपल्या कारकिर्दीत थोपटेंनी अनेक खाती सांभाळली. प्रत्येक मंत्रिपदात त्यांचा समावेश पक्का असायचा. गांधी घराण्याशी जवळचे संबंध असल्याने थोपटे यांच्या शब्दाला वजन होतं. 2009 मध्ये अनंतरावांनी आपल्या मुलाला राजकारणात आणलं. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 टर्ममध्ये भोरमधून sangram thopte यांनी बाजी मारली. आघाडीच्या सत्ताकाळात मंत्रिपदाकरिता त्यांचं नाव चर्चेत होतं, पण त्यांना पद मिळालं नाही. त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी काँग्रेस भवनमध्ये राडाही केला होता. असं असलं तरी थोपटे काँग्रेसला धरून राहिले. लोकसभा निवडणुकीतही थोपटे यांनी जोर लावल्यानं बारामतीतून सुप्रिया सुळे यांचा मार्ग सुखकर झाला. परंतु विधानसभा निवडणुकीत अनपेक्षितपणे sangram thopte यांचा पराभव झाला. अजितदादा गटाच्या नौक्या शंकर मांडेकर यांनी त्यांना आसमान दाखवलं.
तेव्हापासून संग्राम काहीसे अस्वस्थ होते. sangram thopte अध्यक्ष असलेला राजगड सहकारी साखर कारखाना सध्या अडचणीत आला. या कारखान्याला राज्य सरकारने 80 कोटींचं मार्जिन लोन मंजूर केलं, पण लोकसभेत संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळेंना मदत केल्यानं सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यानंतर अजित पवारांच्या विरोधामुळे त्यांच्या कारखान्याला जाहीर करण्यात आलेली मदत मागे घेण्यात आल्याचं बोललं जातं. आता या कारखान्याला मदत मिळावी यासाठी sangram thopte भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. याशिवाय संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजनामधील गैरव्यवहारावरूनही थोपटे यांच्यावर आरोप करण्यात आलेत. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. त्याची सुनावणी 14 जूनला होणार असल्याचं सांगण्यात येतं. सध्या रायरेश्वर मंदिर परिसर थोपटे यांच्या संस्थेच्या ताब्यात आहे. तो ताब्यात घेऊन तिथं शिवसृष्टी उभारणार असल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पूर्वीच जाहीर केलंय. थोपटे घराण्याची पकड सैल करण्यासाठी जे जे म्हणून करता येईल ते ते भाजपनं मागच्या काही दिवसात केले. या पार्श्वभूमीवर थोपटे यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांची भेट घेतल्यानं तो चर्चेचा विषय बनला. आता येत्या 22 एप्रिलला रविवारी sangram thopte हे काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा देणार असून त्याच दिवशी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येतं. तसं पाहिलं तर 50 वर्षाहून अधिक काळ थोपटे घराणं काँग्रेसशी जोडलेलं राहिले. अनेकांनी काँग्रेस सोडली, पण अनंतराव थोपटे व sangram thopte पक्षातच राहिले. आता मात्र हे काँग्रेसनिष्ठ घराणंही भाजपकडे झुकल्यानं खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्यात काँग्रेसच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.